Audio Jungle.
माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुलजी कुलकर्णी साहेब यांच्या हस्ते साई कॉलेज सासुरे येथे व वैराग पोलीस स्टेशन येथे वृक्षारोपण संपन्न. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक 26/7/2025 रोजी सकाळी 11 वाजल्याच्या सुमारास वैराग पोलीस हद्दीतील मौजे सासुरे येथील साई आयुर्वेदिक कॉलेज या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रमावेळी वैराग पोलीस निरीक्षक श्री कुंदन गावडे साहेब, आचार्य साहेबराव गायकवाड, कॉलेजचे विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर वैराग पोलीस ठाण्याच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. सदर यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदाळे साहेब तसेच वैराग पोलीस स्टेशनमधील सर्व पोलीस अंमलदार व सर्व पोलीस बांधव उपस्थित होते.